Khanapur तालुक्यातील पहिले ॲडव्हान्स्ड रूट कॅनॉल ट्रीटमेंट व कृत्रिम दंतरोपण म्हणजेच डेंटल इम्प्लांट सेंटर आता विट्यात सुरू झाले. येथे ॲडव्हान्स्ड रूट कॅनॉल म्हणजेच रूट कॅनॉल ट्रीटमेंट ही पूर्वीच्या पद्धतीने 3, 4 किंवा 5 सेटिंगमध्ये केली जात होती. तीच ट्रीटमेंट लॅबोमोडसारख्या ॲडव्हान्स दुर्बिणीद्वारे केवळ एकाच सेटिंगमध्ये किंवा एकाच विजिटमध्ये पूर्ण होते. त्यामुळे कमी कालावधीत जर जास्त दातांची ट्रीटमेंट असेल तर 2 ते 3 सेटिंगमध्ये ब्रिज बसवण्यासारख्या ट्रीटमेंट देखील पूर्ण होतात. तसेच या हॉस्पिटलमध्ये स्वतंत्र कृत्रिम दंतरोपण म्हणजेच डेंटल इम्प्लांटसाठी ऑपरेशन थिएटर असणारे हे तालुक्यातील पहिलेच डेंटल हॉस्पिटल आहे. येथील सर्व ट्रीटमेंट हॉस्पिटलमधीलच तज्ज्ञ डॉक्टर्स पूर्ण करतात. डॉक्टर पृथ्वीराज देशमुख व डॉक्टर पूजा देशमुख हे रूट कॅनॉल व इम्प्लांटमधील अनुभवी व दातांमधील MDS म्हणजेच मास्टर्स ऑफ डेंटल सर्जरी हे डिग्री प्राप्त असून सर्वच अत्याधुनिक ट्रीटमेंट ह्या एकाच छताखाली केल्या जातात. चला तर मग, आपल्या दातांच्या कुठल्याही समस्यासाठी आजच भेट द्या. आमचा पत्ता: डॉक्टर देशमुख सुपर स्पेशालिटी दातांचा दवाखाना व रूट कॅनल स्पेशालिटी सेंटर, दृष्टी हॉस्पिटल शेजारी, यशवंत नगर, Vita. नमस्कार, Prime News मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. देशाचं भविष्य घडवणाऱ्या शाळा या पवित्र मानल्या जातात, तर तिथे प्रामाणिकपणे या विद्यार्थ्यांना शिकवणाऱ्या शिक्षकांना देवाचा दर्जा दिला जातो. इंग्रजी शाळांचे फॅड वाढत असताना लोकनेते हनुमंतराव पाटील चॅरिटेबल ट्रस्ट विटाच्या आदर्श प्राथमिक आश्रमशाळेत संक्रांतीच्या पार्श्वभूमीवर आनंदी बाजारचे आयोजन करून आपल्या संस्कृतीचे त्यांनी दर्शनच घडवले होते. आदिवासी, डोंगरी भाग तसेच ज्या भागातील विद्यार्थ्यांना परिस्थितीमुळे शिक्षण घेता येत नाही त्यांच्यासाठी शासनाने आश्रमशाळा सुरू केल्या आहेत. तिथे विद्यार्थ्यांना जेवण, कपडे, शिक्षण व राहण्यासाठी मोफत व्यवस्था असते. अनेक आश्रमशाळांमध्ये गौडबंगाल सुरू असताना आदर्श प्राथमिक शाळेने मात्र अतिशय चांगली सेवा देत आश्रमशाळा सुरू ठेवल्याचे दिसले. बीड, उस्मानाबाद, सोलापूर, लातूर आदी भागातील शेकडो विद्यार्थी इथं शिक्षण घेत आहेत. या वयात परिस्थितीमुळे आई वडील व कुटुंबापासून दूर येऊन या विद्यार्थ्यांना शिक्षण घ्यावे लागते. त्यांना आपलाच मुलगा मानून अतिशय दर्जेदार जेवण, नाश्ता व शिक्षण देत अनेक शिक्षक वर्ग राबत आहेत. या शाळेत आज आनंदी बाजारचे आयोजन केले होते. लोकनेते हनुमंतराव पाटील यांच्या विचारावर माजी आमदार सदाशिवराव भाऊ पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली युवा नेते वैभव पाटील व सौ प्रतिभाताई पाटील यांनी स्वतः लक्ष घालत या आश्रमशाळेचा दर्जा टिकवला आहे. आत्तापासूनच बाजार काय असतो हे आनंदी बाजारमुळे त्या मुलांना समजणार आहे. या चिमुकल्यांनी भरवलेला बाजार ग्राहकांच्या उत्स्फूर्त प्रतिसादामुळे तासाभरातच संपला.
या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून Vita पोलीस स्टेशनच्या PI Jayashree Kamble, PI Yadav साहेब, Primenews चे अभिजित शिंदे हे होते, तर अध्यक्षस्थानी सौ प्रतिभाताई पाटील या होत्या. अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम प्रचंड उत्साहात पार पडला. विविध खाद्यपदार्थांच्या स्टॉलनाही मोठा प्रतिसाद मिळाला. आपण आपल्या मुलांना शाळेत सोडल्यावर संध्याकाळी तो येईपर्यंत काळजीत राहतो, पण इथं तर ही चिमुकली आपली परिस्थिती नाही म्हणून आई वडिलांना सोडून कायमची दूरवर शिकण्यासाठी येतात. त्यांना शिकवणारे, त्यांची काळजी घेणारे शिक्षक वर्ग खरंच पुण्यवान आहेत, नशीबवान आहेत. एकूणच चिमुकल्यांनी भरवलेल्या आनंदी बाजारची मात्र मोठी चर्चा सर्वत्र होत आहे. Abhijit Shinde, Prime News, Vita.